तर धान्यादशेमध्ये सिद्धादशा सुरू झाली की त्यांना शिवसेनेला फटका बसला. आपल्या विचाराशी सध्याच्या स्थितीत जरी विचारसरणी नसली तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा धाडसी निर्णय त्या काळी त्यांनी घेतला. अचानकपणाने त्यांच्यावर लॉटरी मिळावी अशा पद्धतीने मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली, ती सुद्धा सिद्धादशेमध्ये. धान्यादशेमध्ये संकटा नावाची दशा त्यांना जानेवारी दोन हजार वीसला सुरू झाली आणि तिथून नैसर्गिक आपत्ती म्हणजेच कोरोनाचं संकट मार्चपासून जे सुरू झालं तिथपासून उद्धवजींच्या पत्रिकेतल्या ग्रहस्थितीचा बरोबर आपल्याला अंदाज येतो की त्यांच्या व्यक्तिगत आरोग्यावर सुद्धा बऱ्यापैकी हल्ले झाले, आघात झाले. लोकसभा निवडणुकीतलं उज्ज्वल यश पदरात पडतोय तोच जून, आता चार जूनला निकाल आहे, म्हणजे पाच जूनपासून मंगळाच्या दशे जेव्हा त्यांना रवीची अंतर्दशा सुरू होईल, रवी हा राजसत्तेचा राजकारक ग्रह मानला जातो. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा जरी सध्या छोटा वाटत असला तर तो एक मजबूत आणि एकमेव पक्ष आहे आपल्याला इथं पाहायला मिळणार. का तर गुरु देवगुरु आहे आणि शुक्र हा दैत्यगुरु आहे. गुरुच्या दशेत शुक्राची अंतर्दशा, आता ठाकरे साहेबांच्या पत्रिकेमध्ये शुक्र हा लाभात बसलेला आहे. लाभस्थान म्हणजे अकरावं स्थान, अकराव्या स्थानावरून तुमचे नातलग पाहिले जातात, मित्र पाहिले जातात आणि पक्षाच्या दृष्टीने मित्र पक्ष म्हणून असलेल्या भाजपने युतीमध्ये निवडणुका लढून देखील लोकसभेप्रमाणेच विधानसभेला काम करूनही दिलेला शब्द सोयीस्करपणे टाळला, पाळला नाही, म्हणजे तो टाळला आणि याचा फटका बरोबर गुरुच्या अंत धान्यादशेमध्ये सिद्धादशा सुरू झाली की त्यांना शिवसेनेला फटका बसला. मात्र त्यामुळं काय झालं की स्वतःच्या घरात धनुराशीला पत्रिकेतला गुरु आहे आणि तेव्हा सुद्धा धनुराशीस्थ धनुनवमांशातून गुरु भ्रमण करत होता. याचा फायदा शिवसेनेने स्वतः निर्णक्षम होण्यावर, उद्धव ठाकरेंनी स्वतः निर्णक्षम होण्याचं ठरवलं आणि मग आपल्या विचाराशी सध्याच्या स्थितीत जरी विचारसरणी नसली तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा धाडसी निर्णय त्या काळी त्यांनी घेतला. आणि हे कधी शक्य झालं तर सिद्धादशेमध्ये शक्य झालं. अचानकपणाने त्यांच्यावर लॉटरी मिळावी अशा पद्धतीने मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली, ती सुद्धा सिद्धादशेमध्ये, धान्यादशेमध्ये सिद्धादशा अंतर्गत. का तर इकडे त्यांना गुरुची दशा विश्वोत्तरी दशा सुरू होती. म्हणजे गुरु कितीही खराब असला आणि तो स्थानबल जरी नसला तर गुरु महाराज कधीही वाईट करत नाही, हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता पत्रिकेची खरी गंमत इथं आहे, धान्यादशेमध्ये संकटा नावाची दशा त्यांना जानेवारी दोन हजार वीसला सुरू झाली आणि तिथून नैसर्गिक आपत्ती म्हणजेच कोरोनाचं संकट मार्चपासून जे सुरू झालं तिथपासून उद्धवजींच्या पत्रिकेतल्या ग्रहस्थितीचा बरोबर आपल्याला अंदाज येतो की त्यांच्या व्यक्तिगत आरोग्यावर सुद्धा बऱ्यापैकी हल्ले झाले, आघात झाले. म्हणजे बेडरेस्ट किती घ्यावी किंवा कशा पद्धतीने बोन्समधलं कॅल्शियम कमी होणं, रक्ताभिसरण संस्थेवर ताण येणं, मज्जासंस्थेवर ताण येणं आणि अंथरुणाला खिळून राहणं, नेमकं याच काळात संकटाचा वर्षाव काय असतो तर स्वकीयांकडूनच कटकारस्थाने रचल्या जाणं, कटकारस्थानं शिजल्या जाणं, याचा इथं यांनी अनुभव, म्हणजे डोळ्यासमोर सगळं घडत होतं, डोळ्यासमोर सगळं आपल्याला आरोग्याची बाधा आहे, महाराष्ट्र संकटात आहे, देश संकटात आहे कोरोनासारख्या, त्यावर आपल्याला मात करताना इकडं शत्रूंनी मात्र बरोबर आत्मघातकी डाव साधायला सुरुवात केली. म्हणजे दोन हजार वीसचा काळ गेला, दोन हजार एकवीसचा काळ गेला. डिसेंबर वीस नंतर मंगल भ्रामरी नावाची दशा उद्धवजींना सुरू झाली. आता साहेबांच्या पत्रिकेतला भाग्यात मंगळ आहे आणि भाग्यातला मंगळ हा भाग्य संवर्धन शत्रू राशीतला मंगळ आहे, तो हानीच करणारा ठरतो का तर तो अष्टमेश आहे आणि तृतीयाचा पण कारक आहे. त्यामुळं या भ्रामरी दशा सुरू झाल्याबरोबर भ्रमनिरास होणाऱ्या घटना प्रसंग त्यांना अनुभवायला आले. म्हणजे एकीकडून स्वतःच्या कामातून कुशलतेतून कुठलाही पूर्वीचा अनुभव नसताना एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून कोरोना काळात काम करणारे उद्धव ठाकरे हे स्वतःच्या व्यक्तिगत आरोग्य आणि पक्षावर होत असलेले हल्ले, अर्थात आतून होत असतील बाहेरून होत असतील, याच्यातून बेजार होत गेले होते. मग हा या या दरम्यान काय झालं, डिसेंबर दोन हजार एकवीसला भ्रामरी दशेमध्ये शनीची उल्का दशा सुरू झाली आणि बरोबर ऑगस्ट दोन हजार बावीसच्या आतमध्ये म्हणजे जून दोन हजार बावीसला आपल्या सहकाऱ्यांनी पाठीत खंजीर खुपसावा त्या पद्धतीने शिवसेना पक्ष फोडला आणि भाजपसोबत संधान साधून ते वेगळे झाले. आता इथं सुद्धा भ्रमित करणारा भाग आपल्याला पत्रिकेत दिसतो, तो म्हणजे काय, तर मुख्यमंत्री स्वतः असताना त्यांनी विधानसभा अध्यक्षांना म्हणा अजून इतरांना म्हणा, हे जे निघून गेलेले होते त्यांना नोटीस देणं, अन्य बाबी कायदेशीर प्रो प्रोसेसला सामोरे जाणं हे करण्याऐवजी पाय उतार होऊन ते मोकळे झाले. त्यामुळं काय झालं किंवा पक्ष हातातून गेलेला आहे, आपले सैनिक सुटलेले आहेत, मग यांच्यासमोर पर्याय काय राहिला, कोर्टापर्यंत जाणं, निवडणूक आयोगा आयोगापर्यंत जाणं. आता याच्यात पुन्हा सिद्धादशा आणि संकटादशा ही स्वतः इतकी जीवघेणी ठरली की नव्याने पक्षाची बांधणी करणं, आरोग्य चांगलं नसताना सुद्धा खेड्यापासून तांड्यापर्यंत वाड्यापर्यंत स्वतः पोचायला जाणं आणि याच ठिकाणी गेल्यानंतर जे आत्तापर्यंत ज्यांना लाडाकोडात वाढवलं त्यांच्याकडूनच पाहता कसे शेतावर आले, म्हणजे आपल्याच लोकांकडनं झालेली टीका, अवहेलना, टोचण्या या सगळ्या त्यांना सहन करत करत आत्ता जे लोकसभा निवडणूक झाली तिथपर्यंतचा प्रवास अर्थात एप्रिलपर्यंत प्रचंड हार्ड हार्डवर्क करावं लागलं. आता यांचा सगळा बॅड पॅच संपला.
मागची जी काय आपण दोन हजार चौदापासून दहा वर्षाचा कालावधी पाहिला आणि अचानक राजकारणात पक्षाच्या थेट मुख्यमंत्री पदावरून पदापर्यंत झालेली एंट्री, त्यांनी सांभाळलेलं काम हे आपण सगळं अनुभवलं, पाहिलं. आता खरी गंमत इथं आहे किंवा भ्रामरी दशा जरी अडचणीची ठरली तरी पण भ्रामरीमध्ये चंद्राची दशा ही त्यांचं मनोबलच वाढवणारी ठरली. का तर महाआघाडी करून निवडणूक लढताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड चांगलं काम केलेलं किंवा लोकांनी स्वीकारलेलं आहे, तळागाळात पोचलेला पक्ष अगदी लोकांनी स्वीकारलेला आहे असं आपल्याला पाहायला दिसणार आहे. लोकसभा निवडणुकीतलं उज्ज्वल यश पदरात पडतोय तोच जून, आता चार जूनला निकाल आहे, म्हणजे पाच जूनपासून मंगळाच्या दशे जेव्हा त्यांना रवीची अंतर्दशा सुरू होईल, रवी हा राजसत्तेचा राजकारक ग्रह मानला जातो आणि मंगळ हा एक सैनिक मानला जातो. आता मंगळाच्या दशेमध्ये रवीची अंतर्दशा ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचं कुठलाही पक्ष असू द्यात, महाआघाडी असू द्यात किंवा स्वतंत्र लढणं असू द्यात, स्वतःची एक वेगळी ताकद आहे, ती निर्णायक क्षमतेपर्यंत, निर्णायक भूमिकेपर्यंत आपले उमेदवारच नाही तर आपले आमदारसुद्धा निवडून आणणारी आहे असं दाखवून देणार ठरणार आहे. का तर याच कालावधीमध्ये पंचवीस ऑगस्टपासून मंगळाच्या दशेत गुरुची अंतर्दशा ही ठाकरे साहेबांना इतकी लाभणारी आहे की मागच्या काळात ज्यांनी धोका दिला तेच पश्चाताप केल्याशिवाय आणि पश स्वतःच्या पुन्हा उद्धवजींच्या पक्षात आल्याशिवाय, येऊन पश्चाताप केल्याशिवाय राहणार नाहीत हे आपल्याला पाहायला दिसणार आहे. का तर मंगळाची दशा, भ्रामरी दशा जेवढी भ्रमनिरास करणारी अडचणी आणणारी ठरली, तीच गुरुच्या अंतर्दशेमध्ये पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा जरी सध्या छोटा वाटत असला तर तो एक मजबूत आणि एकमेव पक्ष आहे आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. नंतरचा जो काळ आहे ना, डिसेंबर नंतरचा, तो दोन हजार एकोणतीसपर्यंत टॉप रँकिंगमध्ये जाणारा हा यांचा काळ आहे. या दरम्यान काय, उद्धवजींची पत्रिका जरी राजकारणाला फारशी अनुकूल नसली, वय वर्ष पन्नास नंतर त्यांना राजकारणामध्ये कुठंतरी स्थान मिळालेलं दिसत असलं तरी पण त्यांचे चिरंजीव जे आहेत अमित ठाकरे, सॉरी आदित्य ठाकरे यांची पत्रिका खऱ्या अर्थाने राजयोगी आहे. म्हणजे आजोबांच्या पावलावर पाऊल टाकून ते अगदी नेटाने काम करणारे आणि राजसत्तेमध्ये आपला वाटा कशा पद्धतीने निभवायचा, टिकवायचा याचं बाळकडू ते घेऊन काम करणारे आहेत, अशी ही पत दाखवणारी पत्रिका आहे.